बघा, पन्नास माणसं एक काम काही दिवसात संपवतात. जर दिवसांची संख्या पाच छेद सहा केली तर तेच काम पूर्ण करण्यास पूर्वीपेक्षा किती मजूर जास्त लागतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्ट करतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असतो माऊलीच्या कृपेनं. आता हा प्रश्न काळ काम वेग या घटकावर आधारित. पन्नास माणसं एक काम काही दिवसात संपवतात, म्हणजे इथं पन्नास माणसं एक काम काही दिवसात, म्हणजे इथं काही दिवसासाठी उदाहरणार्थ एक्स दिवसात संपवतात. लक्षात घ्या, पहिल्या राशीची ही मांडणी पूर्ण झाली. जर दिवसांची संख्या पाच छेद सहा केली तर तेच काम पूर्ण करण्यासाठी पूर्वीपेक्षा किती मजूर जास्त लागतील असा प्रश्न. इथं प्रश्नचिन्ह गुणिला दिवसांची संख्या पाच छेद सहा केली म्हणजे पूर्वीचे दिवस यक्स, यक्सचे पाच छेद सहा अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो. आता पन्नास गुणिला यक्स इकडल्या या राशीमध्ये हा गुणाकार मांडा, पन पन्नास एक्स, इथं प्रश्नचिन्ह, हे यक्स पाच सोबत गुणिला गुणाकार पाच एक्स छेदस्थानी सहा. आता गोष्टी लक्षात घ्या, पन्नास यक्स कडे येताना सहा अंशस्थानी तर पाच एक्स अंशस्थानी असलेले छेदस्थानी समोर हा प्रश्न. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदाच्या छेदस्थानी असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी, अंशस्थानी असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी मांडावी लागते. हे गुणधर्म पक्के पाठ करा गणितीय. पाच एक्स गुणिला दहा म्हणजे दहा पाची पन्नास एक्स, हा भाग दहा न जातो म्हणजे दहा गुणिला सहा बराबर हा प्रश्न साठ काय माणसं. जर असं केलं तर साठ माणसं लागतील कामावर, हे असं उत्तर आलं. पूर्वीचे माणसं, ॲक्युरेट आन्सर काय सर? ॲक्युरेट गोष्टी लक्षात घ्या, ॲक्युरेट आन्सर काय या प्रश्नाचं, तर गोष्टी लक्षात घ्या.
दिवसांची संख्या जर पाच छेद सहा केली तर तेच काम करण्यासाठी एकूण माणसं लागणार साठ. आपल्याला पूर्वीपेक्षा हा इथं शब्द प्रयोग केल्यामुळं पूर्वीचे माणसं याच्यातून वजा करायचे. पूर्वीचे माणसं लेकरांनो पन्नास आहेत, गोष्टी लक्षात घ्या. मग आता ही वजाबाकी याचा अर्थ दहा माणसं हे या प्रश्नाचं काय तर उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलवर नवे असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. बेल आयकॉनचं गटन बटन दाबल्याशिवाय राहू नका. का तर मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ. मी निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि गोरगरीब लेकरांना त्या विषयाची थोडी भीती वाटते. त्यांच्या मनातील ती भीती सरावाशिवाय दूर करणं शक्य नाही, म्हणून हा ग्रुप. आम्ही ग्रुपमध्ये दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे असंख्य प्रश्न दररोज अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येतो. ओके.